खानदेश तेली समाज मंडळाच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या चारशे एकव्या जयंतीच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला रंगभरण स्पर्धेचं Dhule शहरातील राजवाडे बँकेजवळील गुरु शिष्य स्मारक या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये Dhule शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना चित्र मंडळाकडून देण्यात येऊन विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन चांगल्या प्रकारे चित्र रंगवून दिले. स्पर्धेतील निवडक विजेत्या चित्रांना सोमवार दिनांक आठ रोजी एका विशेष खास समारंभामध्ये मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येईल. प्रथम येणाऱ्या अकरा स्पर्धकांना आकर्षक स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येईल. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी जयंती निमित्ताने स्मारकातील पुतळ्यांना अभिवादन सोहळा तसेच ध्वजस्तंभावर ध्वज उभारणी व बक्षीस समारंभ करण्यात येईल. या समारंभासाठी महानगरपालिकेचे माजी सभापती संदीप महाले, सतीश महाले, कैलास काळू चौधरी, युवराज करनकाळ, सामाजिक कार्यकर्ते विनोद चौधरी, माजी महापौर सौ जयश्रीताई अहिराव, सौ कल्पना महाले, सौ प्रतिभाताई चौधरी, गुड्डूभाऊ अहिराव, बबन थोरात, गिरीश चौधरी, मोतीलाल शेठ चौधरी, युवराज महादू चौधरी, रामेश्वर धोंडू चौधरी, सुभाष जाधव, दिलीप चौधरी, शशीभाऊ चौधरी, अनिल अहिराव, बापू बागुल, छोटूभाऊ चौधरी, पोपट डोंगर चौधरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोमवार दिनांक आठ रोजी दुपारी चार वाजता होणाऱ्या अभिवादन सोहळा व बक्षीस समारंभासाठी समाजातील सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष कैलास आधार चौधरी, सचिव रवींद्र जयराम चौधरी, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राजेंद्र माधवराव बागुल, कार्याध्यक्ष मनोज मधुकर चौधरी, Dhule शहराध्यक्ष राजेंद्र भटू चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष जयवंत रामदास चौधरी, छोटू श्रावण चौधरी, Dhule शहर सचिव किशोर पुंडलिक चौधरी, अमोल हिरामण चौधरी, चंद्रकांत श्रीराम चौधरी, भाऊसाहेब चौधरी वरखेडी, राजेंद्र भाईदास चौधरी, किरण श्रीराम बागुल, श्याम रामदास चौधरी, नितीन मोतीलाल चौधरी, प्रमोद महादू चौधरी, नटराज बाबूलाल चौधरी, महेश दौलत चौधरी, गजानन एकनाथ चौधरी, रवींद्र वसंत चौधरी यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
जय संताजी. Dhule शहरातील, Dhule जिल्ह्यातील तमाम तेली समाज बांधव बंधू भगिनींना नम्र विनंती, एक आव्हान खानदेश तेली समाज मंडळातर्फे करण्यात येत आहे की उद्या दिनांक आठ बारा दोन हजार पंचवीस सोमवार रोजी संत जगनाडे महाराजांची जयंतीनिमित्त उद्या आपल्या संत जगनाडे महाराज स्मारक Dhule महानगरपालिकेजवळ उद्या सकाळी आपला चार वाजता ध्वज उभारणीचा कार्यक्रम आणि संत जगनाडे जयंती साजरी करण्यासाठी जे आज आपण सात तारखेला चित्रभरण आणि निबंध स्पर्धा या दोघं स्पर्धेचं उद्या दुपारी चार वाजता पारितोषिक वाटप करण्यात येणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी व ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आज एकूण टोटल Dhule शहराच्या विद्यालयातून तीनशे विद्यार्थ्यांनी चित्रकला चित्रभरण संताजी जगनाडे महाराजांचा चित्रभरणचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासोबत संताजींची शिकवण हा निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेला पण चांगला प्रतिसाद मिळाला. साधारणतः दीडशे निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या निबंध स्पर्धा आणि चित्रभरण स्पर्धेचा उद्या पारितोषिक वितरण समारंभ दुपारी चार वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. सर्व Dhule शहराच्या तमाम तेली समाज बांधव, मित्रमंडळी, बंधू भगिनी या सर्वांनी चार वाजता संत जगनाडे महाराज स्मारक जवळ उपस्थित राहायचं असं विनंती करण्यात येत आहे. व संताजी जगनाडे महाराजांच्या उद्या जयंतीनिमित्त संताजी जगनाडे महाराजांचा अकरा लिटर दुग्ध अभिषेक करण्यात येणार आहे.